नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा, आरोग्य व जीवन विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी विमाविषयक व गुंतवणूकविषयक व्हिडिओज आपल्यासमोर सादर करत असतो. आपण आमचे व्हिडिओज रेग्युलरली पाहता, त्यासाठी आपण सबस्क्राईब आणि शेअर मात्र करत नाही. तेव्हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचवा. आजचा जो व्हिडिओ आपण करणार आहोत तो सुरू करूया. आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे एक विशेष प्रकारचा मेडीक्लेम इन्शुरन्स उपलब्ध आहे की जो आपण जर घेतला आणि आपल्याला जर पूर्वदत्त आजार म्हणून B P, diabetes, cholesterol, asthma हे जर चार आजार आपल्याला पूर्वदत्त असतील तर हे आजार तीस दिवसापासून याचं कव्हरेज आपल्याला सुरू होईल. आणि सोबत आपण सेहेचाळीस ते सहासष्ट या वयासाठी आपण सुपर टॉप अप पॉलिसी याच्यात जोडलेली आहे आणि अपघाती विमा पण जोडलेला आहे. अशी एक कॉम्बो पॉलिसी आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करतो आहे. आणि याच्यातलं जे कव्हर आहे, हॉस्पिटलायझेशनचं कव्हर, ते कसं आहे ते थोडक्यामध्ये त्याची एक ब्रीफ मी इथे जोडलेली आहे, तुम्ही ती बघू शकता. म्हणजे साठ दिवस ते एकशे ऐंशी दिवस प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन कव्हर आहे. तुमच्या सिटीमध्ये हे लाईफ कव्हर आहे, आयुष कव्हर पण याच्यामध्ये आहे. शंभर टक्के बोनसही याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतो. डोमिसिलरी हॉस्पिटलायझेशनही आहे. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी मेथड्स पण याच्यामध्ये कवर्ड आहेत, म्हणजे रोबोटिक सर्जरीज वगैरे याच्यामध्ये शंभर टक्के कवर आहेत. No reduction in cumulative bonus even if there is a claim, म्हणजे जर क्लेम केला तरीसुद्धा तुमचा जो काही बोनस तुम्हाला ॲड झालेला असेल तो तसाच सुरू राहील, त्याच्यात काही घट किंवा वाढ होणार नाही. म्हणजे एकंदर जर बघितलं तर एक ॲम्ब्युलन्स आणि काही दुसऱ्या फॅसिलिटीज सोडल्या तर बहुतेक सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या सम इन्शुअरपर्यंत तुम्हाला कवर ह्याच्यामध्ये उपलब्ध आहे. अर्थात पी ई डीसाठी तुम्हाला सुपर टॉप पॉलिसीमध्ये चार वर्षाचं वेटिंग आहे आणि अपघाती विमा तुम्हाला दिव-, पहिल्या दिवशीपासून लागू आहे.
तेव्हा जे काही प्रीमियम मी इथे खाली चार्टमध्ये दिले आहेत ते त्या त्या वयाचे जरी प्रीमियम असले तरी तुमचा प्रत्यक्ष प्रीमियम जाणून घेण्यासाठी तुम्ही तुमचं वय आणि तुम्हाला असलेले पूर्वदत्त आजार हे जर आम्हाला कळवले तर आम्ही तुम्हाला तुमचा एक्झॅक्ट कॉम्बो प्रीमियम किती असेल आणि तो तुम्ही कशा पद्धतीने बुक करायचा हे आम्ही तुम्हाला सांगू किंवा शिकवू किंवा तुम्हाला तो बुक करून देऊ. या तिन्ही गोष्टीपैकी जे तुम्हाला मान्य असेल त्याप्रमाणे आपण करू. माझी इच्छा एवढीच आहे की आज मोठ्या प्रमाणावरती मोठ्या शहरांमध्ये किंवा लहान शहरांमध्ये सुद्धा ब्लड प्रेशर, Diabetes, Colostrol आणि अस्थमाचे मोठ्या प्रमाणावरती पेशंट्स आहेत आणि अशा लोकांना जी पॉलिसी मिळते त्या पॉलिसीचं कवर साधारणपणे अठ्ठेचाळीस महिने म्हणजे चार वर्षानंतर सुरू होतं आणि ज्यांचे आजार ऑलरेडी आहेत त्यांना पॉलिसी जनरली पटकन मिळत नाही. तेव्हा ही एक अशी पॉलिसी आपण कॉम्बिनेशन पॉलिसी आणलेली आहे. तेव्हा आपण या पॉलिसीचा विचार जरूर करावा. जास्तीत जास्त संख्येने आपण हा व्हिडिओ पाहावा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये ज्यांना ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास असेल, डायबिटीसचा त्रास असेल, कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल, अस्थमाचा त्रास असेल, अशा लोकांपर्यंत ही पॉलिसी आपण लिंकच्या माध्यमातून व्हॉट्सअपवरती लिंक पाठवा, मेसेंजरवरती लिंक पाठवा, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओची लिंक लोकांना शेअर करा की जेणेकरून लोकांना हा व्हिडिओ बघता येईल आणि त्याद्वारे लोकांना या टाईपच्या पॉलिसीजसुद्धा बाजारात उपलब्ध आहेत हेही कळेल आणि लोक अशा पद्धतीच्या पॉलिसीजसाठी आम्हाला संपर्क करू शकतील आणि आम्ही त्यांना त्याची संपूर्ण माहिती देऊ. त्या कंप कॉम्बोमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत तेही तुम्हाला सांगू आणि तुम्ही जर वैयक्तिकरित्या त्या बुक करू इच्छित असाल तर तुम्ही तसंही करू शकाल. तुम्ही आमच्यातर्फे बुक केलं तर आम्ही तुम्हाला तीनशे पासष्ट दिवस भारतातल्या कुठल्याही कोपऱ्यात याबद्दलची सर्व्हिस प्रोव्हाइड करू. तेव्हा मित्रांनो, आपण आमचे व्हिडिओ पाहताच आहात तेव्हा जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा पद्धतीच्या पॉलिसी आम्ही वारंवार तुमच्यासाठी सादर करू शकतो आणि त्याच्याद्वारे तुम्ही तुमचा एक चांगला फायदा करून घेऊ शकाल आणि विमाविषयक तुमचं ज्ञान वाढवू शकाल. तेव्हा धन्यवाद, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला.